मंत्री नितेश राणे यांनी संजय राऊत मनोरुग्ण असल्याची टीका केली आहे. जो स्वतः डोक्यानं खाली असतो त्याला सगळेच मनोरुग्ण वाटतात असं त्यांनी म्हटलंय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष मनोरुग्ण असल्याचं त्यांनी म्हटलंय. दिशा सालियन प्रकरणावरून नितेश राणेंनी वक्तव्य केलंय. न्यायालयानं दिशाच्या वडिलांच्या याचिकेची दखल घेतली. जे काही सत्य असेल ते कोर्टाच्या समोर वकील मांडतील आणि योग्य तो निर्णय देतील असंही त्यांनी म्हटलेलं आहे. जळगावमधल्या अजिंठा विश्रामगृहावर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ आणि वकील उज्ज्वल निकम यांच्यात भेट झाली आहे. दोघांमध्ये बंद दाराआड जवळपास 30 मिनिटं चर्चा झाली. भेटीनंतर कुठलीही प्रतिक्रिया न देता उज्ज्वल निकम तिथून निघालेत. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी अजित पवार आणि जयंत पाटलांच्या भेटीवर भाष्य केलं. आम्ही विरोधी पक्षात आम्ही एक आहोत, एकमेकांचे शत्रू नाही असं भुजबळांनी म्हटलंय. तर विधानभवनात आमची दररोज भेट होत असते, मग मारामारी करायची का असं भुजबळांनी म्हटलंय. अजित पवार आणि जयंत पाटलांच्या भेटीवर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या भेटीचा राजकीय अर्थ काढू नका असं तटकरे यांनी म्हटलंय. दोघांच्या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं देखील तटकरे यांनी सांगितलंय. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याच्या परवानगीला मान्यता देण्यात आली आहे. दादर शिवाजी महाराज मैदानात 30 मार्चला मेळावा होणार असून मुंबई पालिका आणि पोलीस प्रशासनानं परवानगी दिली आहे. राज ठाकरेंच्या या सभेला मोठी गर्दी होण्याची शक्यता असून मेळाव्यात राज ठाकरे काय भूमिका मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबईच्या वाढत्या पाणी टंचाईला तोंड देण्यासाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. मुंबई महानगरपालिकेला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पाणी पुरवठा सुधारण्याचे निर्देश दिले जाणार आहेत असं उदय सामंतांनी म्हटलंय.
शरद पवार साहेबांची भेट घेतोय.
समुद्राच्या पाण्याचं विलोपन हा प्रकल्प मुंबईसाठी हाती घेतला असून या प्रकल्पासाठी आंतरराष्ट्रीय निविदा प्रक्रिया राबवली जाणार असल्याचं देखील उद्योगमंत्री उदय सामंतांनी सांगितलंय.
मुख्यमंत्री महोदय, मी शरद पवार साहेबांची भेट घेतोय. मुख्यमंत्री महोदय, मी.
अपात्र झोपडीधारकांना मुंबईत घर देणारा धारावी पुनर्विकास हा एकमेव प्रकल्प असून या प्रकल्पातील एक इंचही जागा अदानी कंपनीला देण्यात आलेली नाही अशी माहिती मंत्री आशिष शेलारांनी दिली आहे. 293 अन्वय विरोधकांनी गृहनिर्माण विभागाशी संबंधित केलेल्या सूचनेला शेलारांनी उत्तर दिलं. शिवसेना ठाकरे पक्षाच्या महाड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादी पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झालं. लवकरच महाडमध्ये जाहीर कार्यक्रमात अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला 1 कोटी खंडणी प्रकरणामध्ये कोर्टानं पोलीस कोठडी सुनावली आहे. महिलेला कोर्टानं 24 मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. या प्रकरणामध्ये आणखी कोण सहभागी आहे याचा तपास करायचा असल्याचं सांगत पोलिसांनी कोठडीची मागणी केली होती, ती कोर्टानं मान्य केली आहे.
बीडच्या आष्टीमधील सांगवी पाटणमध्ये शासकीय तूर खरेदीला सुरुवात झाली. भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या हस्ते शासकीय तूर खरेदीला सुरुवात झालेली आहे. या तुरीला 7,500 भाव मिळणार आहे. त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मागेल त्याला सोलार पंप योजना धाराशिवमध्ये फक्त कागदावरच असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. 17,000 शेतकऱ्यांना पैसे भरूनही सोलार पंप मिळाले नाहीयेत, तर 61,000 शेतकरी सोलार पंपासाठीच्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अडकलेत. तर सोलार पंप कंपनी निवडणं, सॉफ्ट सर्व्हे रखडलेले आहेत. परिणामी पाण्याअभावी पिकं आणि फळबागा करपू लागल्यात. औरंगजेबाची कबर हटवण्याबाबत पोस्ट करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीविरोधात बीडमध्ये गुन्हा दाखल केलाय. बीडमध्ये पेठ बीड पोलीस ठाण्यामध्ये या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सोशल मीडियावर अशा स्वरूपाच्या पोस्ट करणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई केली जाईल असा इशारा देखील बीड पोलिसांनी दिला आहे. नागपुरात दंगा करणाऱ्या कुणालाही सोडणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. तर शहरातल्या गाड्यांचं आणि घरांचं नुकसान करणाऱ्यांकडून नुकसान भरपाई वसूल केली जाईल असंही फडणवीसांनी म्हटलं आहे. नागपुरात महिला पोलिसांचा विनयभंग झाला नसून दगडफेक झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. नागपुरातील हिंसाचारादरम्यान महिला पोलिसांचा विनयभंग झाला नसल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिल्याचं फडणवीसांनी सांगितलंय.
की आपल्या जिल्ह्यामध्ये नगर
आदित्य ठाकरे यांनी नागपूर दंगलीवरून केलेल्या आरोपावर राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. दंगली संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. चौकशी अंती सारा काही समोर येईल, त्यामुळे अशी बेताल वक्तव्य करणं चुकीचं असल्याचं पाटलांनी म्हटलंय.
की आपल्या जिल्ह्यामध्ये नगर.
प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. प्रशांत कोरटकरच्या पत्नीनं पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांकडे जमा केला, त्यामुळे आता कोरटकर देशाबाहेर गेला नसल्याची माहिती समोर आली आहे. प्रशांत कोरटकर कुठेही असो त्याला शोधून काढणार अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. कोरटकरला कुठेही लपला असेल तरी शोधून बाहेर काढणार आणि त्याच्यावर कारवाई करणार असा इशारा देखील फडणवीसांनी दिला आहे. शिवरायांवर बोलणाऱ्याला माफी नाही असा इशारा भाजपचे खासदार नारायण राणेंनी दिला आहे. प्रशांत कोरटकर कितीही पळाला तरी कारवाई होणारच असं राणेंनी मुंबईमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलंय. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाळ इथे सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान बच्चू कडूंची प्रकृती बिघडली. ब्लड प्रेशर वाढतंय, शुगर लेव्हल कमी होत असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. शुक्रवारपासूनच शेतकरी आणि दिव्यांगांच्या विविध प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलंय. आधी प्रकृती नॉर्मल होती, मात्र 20 तासांनंतर प्रकृती बिघडल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
यवतमाळमधल्या सावरगडच्या कचरा डेपोला ग्रामस्थांनी विरोध केलाय. शहरातील संपूर्ण कचरा सावरगड स्थित प्रकल्पात आणून टाकतात, त्यामुळे या परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, तर ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. त्यामुळे या प्रकल्पाला ग्रामस्थांनी विरोध केलाय. पाण्याचा अधिक वापर केल्यास सोसायट्यांचे नळ कनेक्शन तोडणार असा इशारा पुणे महापालिकेनं नागरिकांना दिलाय. नळांना बसवण्यात आलेल्या मीटरमुळे काही सोसायटी पाणी वाया घालत असल्याचा अहवाल महापालिकेला प्राप्त झाला. त्यावरून पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी महापालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. बदलापूर पालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीमध्ये पार्किंगची सुविधा उपलब्ध नाहीये. या ठिकाणी वाहनांची पार्किंग करता येत नसल्यानं नागरिकांची गैरसोय होते. त्यामुळे पार्किंग कधी सुरू करणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. म्हाडाच्या मुंबई मंडळानं गोरेगाव पहाडीमध्ये 35 मजली इमारत बांधली. म्हाडाची ही पहिली उंच इमारत आहे. या इमारतीसाठी निवासी दाखला घेण्याच्या प्रक्रियेला अखेर सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे एप्रिलपासून ताबा देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळानं ठाण्यामध्ये नोकरदार महिलांसाठी एक वसतिगृह आणि एक वृद्धाश्रम बांधण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार माजीवडा इथं विवेकानंद नगर अभिन्यासातील 2 स्वतंत्र भूखंडांवर 7 मजली वृद्धाश्रम आणि महिला वसतिगृह बांधण्यात येईल. त्यासाठी कोकण मंडळाकडनं निविदा मागवल्या जाणार आहेत. मुंबईमधील अनेक भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई या उपक्रमाच्या अंतर्गत मुंबई महानगरपालिकेनं विविध ठिकाणी विशेष स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलाय. 17 मार्चपासून या विशेष स्वच्छता मोहिमेला सुरुवात होणार आहे.